नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आजच्या सदरामध्ये मी सहाव्या माळेची कविता दैनिक दिव्य लोकप्रभेला छापलेली आहे आणि मी आज ती तुमच्यासमोर सादर करणार आहे. या सहाव्या माळेची आख्यायिका अशी आहे की आज नवरात्रातील सहाव्या दिवशी म्हणजे षष्ठीला देवी कात्यायनीच्या रूपामध्ये प्रगट होते. या कात्यायनी देवीची कथा अशी आहे पुराणामध्ये की पूर्वी कौशिकी नदीच्या तीरावर, जी सध्या कोशी नदी या नावानं ओळखली जाते भारतामध्ये, तर त्या कौशिकी नदीच्या तीरावर कात्यायन ऋषीने तपश्चर्या केली आणि त्यांचं ते तप पाहून, अघोरी तप पाहून माता पार्वती प्रसन्न झाली आणि कात्यायन ऋषीला विनंती केली की महाराज, तुमची तपश्चर्या पाहून मी प्रसन्न झाले, काय वर मागायचा ते मागा. त्यावेळेस कात्यायन ऋषीनं माता पार्वतीला वरदान मागितलं की हे देवी, तूच माझ्या पोटी जन्माला यावंस, तूच माझी मुलगी म्हणून जन्माला यावंस, एवढीच माझ्या मनामध्ये इच्छा आहे. तथास्तु म्हणून मातेनं वर दिला आणि कात्यायन ऋषीच्या आश्रमामध्ये देवी पार्वतीनं जन्म घेतला आणि देवी पार्वतीला कात्यायनी या नावानं लोक ओळखू लागले. कात्यायन ऋषीची मुलगी म्हणून लोक ओळखू लागले. याच कात्यायनी ऋषीनं, याच कात्यायनी देवीनं म्हणजे कात्यायन ऋषीच्या मुलीनं पुढे महिषासुराचा वध केला. याच देवीला ब्रजमाता म्हणजेच गवळ्यांची देवता किंवा गोपिकांची देवी, गवळ्यांची कुलदेवता, गोकुळच्या गोपिकांची कुलदेवता या नावानंही ओळखलं जातं. अशी ही आख्यायिका आहे. आणि आजच्या या सहाव्या माळेला, या देवीला कवडी अर्पण करण्याचं महत्त्व आहे. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो, असं या दिवसाचं महात्म्य आहे. तर या दिवसाची मी कविता जी माझ्या लेखणीतून तयार झालेली आहे, ही कविता मी आपल्यासमोर सादर करतो. कात्यायनीच्या रूपात जगदंबा ही पाहावी आणि देवीला घालावी माळ सहावी सहावी. ऋषी कात्यायन करी तप कौशिकीच्या तीरी, माता पार्वती प्रगटे त्याच नदीच्या किनारी. तप आपुले पाहून आज झाले मी प्रसन्न, बोले पार्वती ऋषीला मागा काही वरदान. कात्यायनीच्या रूपात जगदंबा ही पाहावी आणि देवीला घालावी माळ सहावी सहावी. तेव्हा कात्यायन ऋषी वर मागे पार्वतीला, कन्या होऊन या माझी यावे तुम्हीच जन्माला. उमा पार्वतीने त्यास दिला लगेच होकार, कन्या होऊनी ऋषीची धरी नवावतार. कात्यायनीच्या रूपात जगदंबा ही पाहावी आणि देवीला घालावी माळ सहावी सहावी. ऋषी कन्येच्या रूपात तिथे प्रगटे भवानी, तेव्हा ऋषी आनंदाने नाव ठेवी कात्यायनी. ऋषी कन्या हीच झाली महिषासुराची मर्दिनी, गोकुळींच्या गोपिकाची कुलदेवी कात्यायनी. कात्यायनीच्या रूपात जगदंबा ही पाहावी आणि देवीला घालावी माळ सहावी सहावी. गाऊ आईचा महिमा तुकोबाच्या अभंगात, रूप देवीचे पाहावे लाल तांबड्या रंगात. वाहू कवडी देवीला आज आहे तिचा मान, एक कवडी अर्पिता भक्त होई धनवान. कात्यायनीच्या रूपात जगदंबा ही पाहावी आणि देवीला घालावी माळ सहावी सहावी. आणि या शेवटच्या ओळी, वाढा पुरणाची पोळी आंबे मोहराची मुद, करू गजर मातेचा आई राजा उद उद. कात्यायनीच्या रूपात जगदंबा ही पाहावी आणि देवीला घालावी माळ सहावी सहावी. जगदंबेचा उदयवस्तू बोल भवानी की जय, जगदंबा माता की जय, आई राजा उद उद उद.